टर्बाईन, विंड टर्बाईन बसवण्यात आलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, पेरियार व्याघ्र प्रकल्प, पेरियार टायगर रिझर्व्ह हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ज्या व्याघ्र प्रकल्पामध्ये वीज निर्मितीसाठी पवन टर्बाईन, विंड टर्बाईन बसवण्यात आलेला आहे. मला फक्त कमेंट करून सांगा, हे जे काय पेरियार व्याघ्र प्रकल्प आहे कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? क्लिअर? आता बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? महिलांविरुद्धच्या सायबर गुन्ह्यांशी लढण्यासाठी राष्ट्रीय महिला आयोगाकडून टिंबटिंबमध्ये डिजिटल शक्ती केंद्राचे उद्घाटन करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, डी फॉर नवी दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी रेखा शर्मा कोण आहेत? तर चेअरपर्सन आहेत, अध्यक्ष आहेत. कशाच्या? तर एन सी डब्ल्यूच्या, म्हणजेच काय, नॅशनल कमिशन फॉर वुमन याच्या या कोण आहेत? चेअरपर्सन आहेत, अध्यक्ष आहेत. त्यांनी काय केलेलं आहे? तर डिजिटल शक्ती केंद्राचं उद्घाटन केलेलं आहे. कशासाठी केलेलं आहे? तर महिलांविरुद्धच्या सायबर गुन्ह्यांशी लढण्यासाठी राष्ट्रीय महिला आयोगाकडून या ठिकाणी डिजिटल शक्ती केंद्राचे उद्घाटन करण्यात आलं आहे. गोष्टी समजतात? ठीक आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. कोणते राज्य अलीकडेच आपत्ती व्यवस्थापन विमा प्रदान करणारे देशातील पहिले राज्य बनलेले आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, नागालँड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नागालँड राज्य सरकार या ठिकाणी आपत्ती व्यवस्थापन विमा प्रदान करणारे देशातील पहिले राज्य बनलेले आहे. ठीक आहे. या ठिकाणी प्रथम घटनेबद्दल बोलण्यात आलं, प्रथम गोष्टीबद्दल बोलण्यात आलं, तर लगेच काय करूया, लेटेस्ट जे काही फॉर the first time या ठिकाणी घटना घडलेल्या आहेत आपल्या भारतामध्ये त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. भारतातील पहिले वैद्यकीय संस्थात्मक संग्रहालय उघडण्यात आलं चंदीगडमध्ये. देशातील पहिले अनाथ वकील बनलेले आहेत आपले अश्विन अगवाने. पहिली बॅटरी स्टोरेज गिगा फॅक्टरी उघडण्यात येणार आहे जम्मू काश्मीरमध्ये. पहिले संविधान उद्यान पुण्यामध्ये. पहिले स्वदेशी बॉम्बर मानवरहित विमान ज्याचं नाव आहे एफ डब्ल्यू डी दोनशे बी विकसित करण्यात आलं बेंगलोरमध्ये. पहिल्या खगोल पर्यटन मोहिमेचे नाव आहे नक्षत्र सभा, सुरुवात केली उत्तराखंडने. हार्वर्ड प्रोग्राम सुरू करणारे पहिले भारतातील विद्यापीठ बनले आहे चंदीगड विद्यापीठ. जगातील पहिले शंभर टक्के बायोडिग्रेडेबल पेन विकसित केलं आहे भारताने. मासिक पाळीच्या सुट्टीचे धोरण सुरू करणारे देशातील पहिले उच्च न्यायालय ठरलं आहे सिक्कीमचं. पहिल्या नाईट स्ट्रीट रेसिंग इव्हेंट सुरू करण्यात आली होती या ठिकाणी चेन्नईमध्ये. आणि आपत्ती व्यवस्थापन विमा प्रदान करणारे देशातील पहिले राज्य आहे नागालँड.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, कोणत्या राज्य सरकारने सर्व पिकांची किमान आधारभूत किंमत एम एस पी याच्यावरती खरेदी करण्याची घोषणा केलेली आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी हरियाणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर हरियाणा राज्य सरकारने सर्व पिकांची किमान आधारभूत किंमत या ठिकाणी त्याच्यावरती खरेदी करण्याची घोषणा केलेली आहे. याच्यामध्ये दोन पॉइंट लिहून घ्या, नाचणी, सोयाबीन, काला तील, करडई, बार्ली, मका, ज्वारी, ताग, कोपरा आणि मूग अशा प्रकारची दहा पिकं ज्याला आपण उन्हाळी पिके म्हणतो त्याच्यामध्ये राज्यामध्ये एम एस पी वरती खरेदी केली जाणार आहे. या पिकांच्या किमान आधारभूत किमतीवरती खरेदीचा सर्व खर्च हरियाणा राज्य सरकार उचलणार आहे. या गोष्टी सुद्धा तुम्हाला साईडला लिहून घ्यायच्या आहेत. तर पर्याय क्रमांक बी हरियाणा राज्य सरकारने सर्व पिकांची एम एस पी वरती खरेदी करण्याची या ठिकाणी घोषणा केली आहे. हरियाणा ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्ट ला झाली. मुख्यमंत्री आहेत नायब सिंह सैनी, राज्यपाल आहेत बंडारू दत्तात्रय आणि राजधानी आहे चंदीगड. दोन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत काळेसर आणि सुलानपूर आणि तीन महत्वाचे धरण आहेत कौशल्या, अनाकपूर आणि ओट्टू बॅरेज. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यातील किंवा केंद्रशासित प्रदेशातील लाहोल स्पिती जिल्ह्यामध्ये डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत एक्स बँड डॉपलर हवामान रडार स्थापित केले जाणार आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए हिमाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तुम्हाला नवीन शब्द वाटत असेल एक्स बँड डॉपलर हवामान रडार, याच्या मागचा अर्थ काय? तर हे अशा प्रकारचे एक रडार आहे जे हवामान विभागाला नैसर्गिक आपत्तींबाबतीत अचूक अंदाज आणि माहिती या ठिकाणी प्रदान करणार आहे. रडारच्या साहाय्याने वेगवेगळ्या उंचीवरच्या भागामध्ये हवामान तसेच आपत्तीशी संबंधित अचूक माहिती हिमाचल प्रदेशला प्राप्त होईल, ज्यामुळे आपत्तींचे अंदाज आणि प्रभावी नियंत्रण करण्यासाठी याचं या ठिकाणी मदत होणार आहे. पर्याय क्रमांक ए हिमाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हिमाचल प्रदेश ज्या राज्याची स्थापना पंचवीस जानेवारी एकोणीसशे एकाहत्तर ला झाली.
बस जरा
नवीन मुख्यमंत्री आहेत सुखविंदर सिंग सुखू, नवीन राज्यपाल आहेत शिवप्रताप शुक्ल आणि राजधानी आहे शिमला.
लाईव्ह चालू आहे.
तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत ग्रेट हिमालयन, पिनो व्हॅली आणि सिंबलबारा आणि तीन महत्वाचे धरण आहेत पांडोह, चमेरा आणि नाथपा झाकरी.
अगं लाईव्ह चालू आहे, फक्त
हिमाचल प्रदेश बद्दल दोन एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या, एक्झामला ऑलरेडी विचारलेले आहेत.
हात लावू नको, हात लावू नको.
शंभर टक्के घरांमध्ये एलपीजी कनेक्शन देणारे पहिले राज्य आहे हिमाचल प्रदेश आणि ई पंचायत पुरस्कार दोन हजार वीस या ठिकाणी जिंकलेला आहे हिमाचल प्रदेशने. क्लिअर? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, नुकतेच F I D E FIDE India झोनच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? पर्याय क्रमांक डी संजय कपूर असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी फाईड इंडिया झोनच्या चेअरमॅनपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती आपण एकदा नजर टाकूया. लिहून घ्या, सिडबीचे नवीन एम डी आणि सीईओ बनले आहेत मनोज मित्तल.
युपीएससी चे नवीन अध्यक्ष बनले आहेत प्रीती सुदान.
आज बंद करायचं नाही व्हिडिओ लाईव्ह चालू परत
एकविसावे या ठिकाणी महाराष्ट्राचे राज्यपाल बनले आहेत सी पी राधाकृष्णन. त्यानंतर आसाम रायफलचे नवीन महासंचालक बनले आहेत लेफ्टनंट जनरल विकास लाखेरा. मी आता सांगितलं महाराष्ट्राचे एकवीसवे राज्यपाल बनले आहेत सी पी राधाकृष्णन. बीएसएफ चे अतिरिक्त महासंचालक बनले आहेत दलजीत सिंग चौधरी. आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष बनले आहेत मोहसिन नकवी. भारत अमेरिका अंतराळ स्थानक मोहिमेसाठी मुख्य अंतराळवीर म्हणून या ठिकाणी शुभांशु शुक्ला यांची निवड झाली. आणि फाईड इंडिया झोनचे अध्यक्ष बनले संजय कपूर. पुढचा प्रश्न, राज्यातील लव्ह जिहादच्या गुन्हेगाराला कायदा आणून जन्मठेपेची शिक्षा देण्याची घोषणा कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. खूप चांगला हा निर्णय आहे, डिसिजन आहे. तर या ठिकाणी आसाम राज्यातील लव्ह जिहादच्या गुन्हेगाराला कायदा आणून, लॉ आणून तो इम्प्लिमेंट करून जन्मठेपेची शिक्षा देण्याची घोषणा या ठिकाणी या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केली आहे. आसाम ज्या राज्याची स्थापना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला झाली. मुख्यमंत्री आहेत हिमंता बिस्वा शर्मा, राज्यपाल आहेत लक्ष्मण प्रसाद आचार्य आणि राजधानी आहे दिसपूर. या ठिकाणी पाच महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत काझीरंगा, मानस, डिब्रू सैखोवा, रायमोना आणि देहिंग पटाई. आणि दोन महत्वाचे धरण आहेत पगलडिया आणि सुबानसिरी. पुढचा प्रश्न, अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री माया सन्मान योजना सुरू केलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी झारखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कशासाठी ही योजना सुरू करण्यात आली? लिहून घ्या. राज्यातील पात्र महिलांना, इलिजिबल वुमन्सला आर्थिक सहाय्य प्रदान करणे हा याच्या मागचा उद्देश आहे. या योजनेमध्ये पात्र महिला लाभार्थ्यांना राज्य सरकारकडून थेट बँक खात्यामध्ये दरमहा एक हजार रुपये या ठिकाणी दिले जाणार आहेत. झारखंड राज्य सरकारने ही घोषणा केली आहे. ज्या राज्याची स्थापना पंधरा नोव्हेंबर दोन हजार साली झाली. मुख्यमंत्री आहेत हेमंत सोरेन, राज्यपाल आहेत संतोष कुमार गंगवार आणि राजधानी आहे रांची. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बेटला, हजारीबाग आणि डालमा आणि तीन महत्वाचे धरण आहेत मॅथॉन, चंदील आणि पंचेर. पुढचा प्रश्न, नागासाकी दिवस दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर आजच्याच दिवशी दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आठ ऑगस्टला आपण या ठिकाणी नागासाकी दिवस म्हणून साजरा करतो. दोन दिवसापूर्वी आपण सहा ऑगस्टला या ठिकाणी हिरोशिमा डे म्हणून साजरा केलेला आहे. ठीक आहे, आठ ऑगस्टला नागासाकी दिवस असतोच, परंतु अजून एक दिवस असतो जागतिक आदिवासी दिवस. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपण एकदा काय करूया, हिरोशिमा दिवस आणि नागासाकी दिवस याच्याबद्दल या ठिकाणी एकदा नजर मारूया. याच्यावरती ऑलरेडी प्रश्न विचारलेले आहेत. जसं की जपानमधील हिरोशिमा या शहरावरती सहा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी अणुबॉम्ब टाकण्यात आला. या बॉम्बचे जनक डॉक्टर ओपेनहायमर होते.
पहिला अणुबॉम्ब सहा ऑगस्टला टाकण्यात आला हिरोशिमा शहरावरती आणि दुसरा बॉम्ब नऊ ऑगस्टला नागासाकी शहरावरती. जो हिरो हिरोशिमा शहरावरती बॉम्ब टाकण्यात आला त्याचं नाव होतं लिटल बॉय आणि जो नागासाकी शहरावरती बॉम्ब टाकण्यात आला त्याचं नाव होतं फॅटमॅन. शेवटचा पॉईंट, भारताने अठरा मे एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी अणुस्फोटाची यशस्वी चाचणी केली आहे, परंतु तरीही भारत हा देश एकमेव असा अपवाद आहे जो अणुशक्तीच्या संहारक भूमिकेला स्टार्टिंग पासून या ठिकाणी विरोध करत आहे. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीस फॉर्च्यून ग्लोबल फाईव्ह हंड्रेड यादीमध्ये सर्वोच्च स्थानावरती असलेली भारतीय कंपनी कोणती आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आर आय एल म्हणजेच रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जर तुम्हाला असं विचारलं ग्लोबली रिलायन्सची रँकिंग कितवी आहे, तर ग्लोबली रिलायन्सची रँकिंग या ठिकाणी शहाऐंशी क्रमांक आहे, परंतु भारताच्या कंपन्यांच्या यादीमध्ये एक नंबरला आहे. पहा या ठिकाणी आपण पाहूया आपल्या प्याऱ्या भारतामध्ये जे काही सर्वोच्च कंपन्या आहेत ज्या की फॉर्च्यून फाईव्ह हंड्रेड यादीमध्ये आहेत, त्याच्यानुसार भारतातील एक नंबरला आहे, एक नंबरला रिलायन्स इंडस्ट्रीज, दोन नंबरला आहे एल आय सी, तीन नंबरला आहे इंडियन ऑइल कॉर्पोरेशन, चार नंबरला आहे एस बी आय आणि पाच नंबरला आहे ओ एन जी सी. हे झालं भारतातील टॉप कंपन्यांबद्दल. जर तुम्हाला असं विचारलं या ठिकाणी ग्लोबली ज्या काय मग एक नंबरला कंपनी आहेत त्यांची नावे काय आहेत, तर वॉलमार्ट ही अमेरिकेची कंपनी आहे, ती आहे एक नंबरला. दोन नंबरला आहे अमेझॉन, अमेरिकेचीच आहे. तीन नंबरला आहे स्टेट ग्रीड, चायनाची आहे. चार नंबरला आहे सौदी अरामको, सौदी अरेबियाची आहे आणि पाच नंबरला आहे सिनोपेक, चायनाची आहे. पुढचा प्रश्न, भारत सरकारच्या कोणत्या मंत्रालयाने ई सक्ष, न्याय सेतू आणि न्यायश्रुती आणि ई समन ऍप्लिकेशन लॉन्च केलेले आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, गृह मंत्रालय, मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स, बरोबर. त्यांनी या ठिकाणी काय केलेलं आहे? ई सक्ष, न्याय सेतू, न्यायश्रुती आणि ई समन ऍप लॉन्च या ठिकाणी केलेले आहेत. देशातील तीन नवीन गुन्हेगारी कायद्यांची सुरळीत इम्प्लिमेंटेशन, अंमलबजावणी सुनिश्चित करण्यासाठी हे ऍप्लिकेशन लॉन्च करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या पुरुष टेनिसपटूने सर्वाधिक वेळा जागतिक क्रमवारीमध्ये प्रथम क्रमांकाचा या ठिकाणी खेळाडू होण्याचा विक्रम केलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी, नोवाक जोकोविच असं त्यांचं नाव आहे. तीन चार पॉईंट लिहून घ्या. सेर्बियन टेनिसपटू आहेत नोवाक जोकोविच, हे गोल्डन स्लॅम जिंकणारे इतिहासातील पाचवे टेनिसपटू ठरलेले आहेत. पॅरिस फ्रान्समध्ये झालेल्या तेहतीसाव्या उन्हाळी ऑलिम्पिकमध्ये त्यांनी मायावी ऑलिम्पिक या ठिकाणी सुवर्ण पदक जिंकलेलं आहे. आणि तिसरा पॉईंट, याआधी त्यांनी Australian Open, French Open, Wimbledon तसेच युएस ओपन या टेनिसच्या ग्रँड स्लॅमचे एकेरीचे विजेतेपद देखील या ठिकाणी पटकावलेले आहेत. तर त्यांचं नाव आहे नोवाक जोकोविच, जे आहेत सेर्बियन देशाशी निगडीत आणि ते या ठिकाणी टेनिस या खेळाशी संबंधित आहेत. क्लिअर? अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या देशाची महिला खेळाडू जुलियन अल्फ्रेडने शंभर मीटर शर्यतीमध्ये सुवर्ण पदक जिंकलेले आहे? तर पर्याय क्रमांक ए सेंट लुसिया असं त्यांचं नाव आहे. त्या देशातील या महिला खेळाडू आहेत, त्यांनी या ठिकाणी शंभर मीटर शर्यतीमध्ये सुवर्ण पदक जिंकलेलं आहे. सर्व गोष्टी लक्षात आल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केलाय मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला आणि या ठिकाणी तुमच्या.